Gaavkatha Devkatha सादर करत आहे दुसरी एक मनाला भेटणारी गोष्ट. अखेरचा निरोप, आईचा शेवटचा श्वास. आई आजारी होती. मुलगा सचिन परदेशात होता. फोनवरून म्हणाला, आई मी येतो ग, अजून 2 दिवस थांब. पण आईला वेळ नव्हता. ती शेवटच्या श्वासाला पोचली होती. हातात जुना फोटो सचिनचा, डोळ्यात आशा, माझा बाळ येईल ना शेवटी. ती गेली शांतपणे, डोळे उघडेच राहिले दाराकडे पाहत. दुसऱ्या दिवशी विमान आलं. सचिन धावत घरी आला, पण उशीर झाला होता. आईचा चेहरा शांत होता, पण डोळे प्रश्न विचारत होते, माझ्या लेकरांना माझा निरोप तरी घेतला का? गावकथा देवकथा सांगते, जग जिंकलं तरी उपयोग नाही, आईचं हृदय जिंकता आलं पाहिजे. सगळं काय हरवलं. ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.